आज आपण ज्या उद्देशानं इथे एकत्र जमलेलो आहोत ते म्हणजे संबंध देशभरामध्ये महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन जे सुरू आहे त्याच्या पार्श्वभूमीवर आज आपण सर्व या ठिकाणी एकत्र जमलेलो आहोत. आपल्या सर्वांना माहिती आहे, गेल्या अनेक वर्षापासून भारत देशामध्ये स्थित असलेलं महाबोधी महाविहार हे आजही ब्राह्मणी व्यवस्थेच्या ताब्यात आहे, ते इथल्या मनुवाद्यांच्या ताब्यात आहे. गेल्या अनेक वर्षापासूनचा संघर्ष या ठिकाणी सुरू आहे. अनेक आंदोलनं झालीत, अनेक मोर्चे झाले, अनेक रस्त्यावरच्या लढाया या महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर या संबंध देशामध्ये वेळोवेळी बौद्ध समुदायाकडून करण्यात आल्या. परंतु दुर्दैवाने या देशामध्ये अनेक वर्षापासून त्यांची मानसिकता महाबोधी महाविहार हे बौद्धांच्या ताब्यात जाऊ नये अशीच आपल्याला एकंदरीत दिसून येते. आणि गेल्या अनेक दिवसांपासून या महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर आता परत एकदा संपूर्ण भारतभरामध्ये आंदोलनांनी एक वेग घेतलेला आहे. अनेक तीव्र आंदोलनं संबंध देशभरामध्ये बौद्ध अनुयायांकडून केली जात आहे. आपल्या जळगाव जिल्ह्यात देखील, महाराष्ट्रात देखील अनेक आंदोलनं या पार्श्वभूमीवर करण्यात आली. आता या आंदोलनाने इतकं उग्र स्वरूप प्राप्त केलेलं आहे की या ठिकाणी सरकारला अक्षरशः सळो की पळो करून या ठिकाणी सोडलेलं आहे. या आंदोलनाचा धसका आता केंद्र सरकारने घ्यायला या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. आणि म्हणून या या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर, महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर आपल्या भुसावळ शहरात देखील आपल्या समस्त बौद्ध समाजाच्या वतीनं एक मोर्चा आयोजित करण्यात यावा असं परवाच्या दिवशी सर्वानुमते या ठिकाणी ठरवण्यात आलं. परंतु या मोर्चाचं स्वरूप कसं असावं, हा मोर्चा कशा पद्धतीचा असावा, या मोर्चाला आपण कशा पद्धतीनं नियंत्रण नियंत्रण करावं, या मोर्चाचं नेतृत्व कोणी करावं अथवा करू नये, हा मोर्चा कशा स्वरूपाचा असेल, या सर्व बाबींवर चर्चा करण्यासाठी आजची ही नियोजन बैठक या ठिकाणी बोलवण्यात आली आहे. आजच्या या नियोजन बैठकीला समाजातील सर्वच मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. सर्वच मान्यवर असल्यामुळे मी कोणाचं नाव घेणार नाही, त्याच्यामुळे माफी असावी. आपण सर्वच मान्यवर आहात आणि समाजातील सर्व विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक आणि धार्मिक क्षेत्रातील सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहे. आणि आज आपण या नियोजन बैठकीला या ठिकाणी सुरुवात करीत आहोत. होतं की दिनांक अठरा मार्च दोन हजार पंचवीस मंगळवार रोजी हा मोर्चा काढावा.
भाडाला एक चेअर दे.
काढण्यात यावा अशा पद्धतीचं नियोजन परवाच्या धावत्या बैठकीमध्ये सर्व कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत ठरवण्यात आलेलं होतं.
की आक्रोश, बौद्धांचा आक्रोश जगभरामध्ये आज संपूर्ण गाजतो आहे, देशभरामध्ये आज संपूर्ण गाजतोय बौद्धांचा आक्रोश. हे जे आक्रोश जे टायटल आहे हे आपल्या मोर्चाचं एकदम संयुक्तिक आहे, ते टायटल ठेवावं ही सूचना मला मान्य आहे. दुसरी सूचना जी आहे ती आमचे शेजवळ यांनी मांडलेली आहे की इंग्लिशमध्ये किंवा हिंदीमध्ये ते लेटर तयार केलं पाहिजे, तर ते देखील मराठी मातृभाषेतही असावं राज्य सरकारसाठी, पण हिंदी आणि इंग्लिश त्याचा वापर त्याच्यामध्ये करण्यात यावा ही सूचनाही मान्य आहे. तिसरी सूचना या ठिकाणी काही लोकांनी मांडलेली आहे की बौद्ध भिक्षू पुढे असावे, हे खूप चांगली गोष्ट आहे. ही शिस्तबद्ध शांततेचं लक्षण आहे. आपण बौद्ध धर्मी आहे, आम्ही पहिले धम्मोपासक आहे आणि त्याच्यामुळे आम्ही धम्माचा झेंडा हातामध्ये घेऊन, बाबासाहेबांचा झेंडा झेंडा संविधान हातामध्ये घेऊन आम्ही सर्वात शेवटी राहू, कारण समाज मोठा आहे, समाजाच्या खांद्यावर आम्हाला जायचं आहे.
Yes
त्याच्यामुळे या ठिकाणी जे आहे ना हे सगळं सोडून द्या. मैत्रीतून मैत्री वाढते, तथागत भगवान गौतम बुद्ध म्हणतात द्वेषाने द्वेष वाढतो, हे सोडा. हे जे आहे ना हे कोणाची तरी भाषा आपण बोलतो, मनुवाद्यांच्या विरुद्ध जर आपल्याला लढायचं असेल तर कोणीतरी पुढे जात आहे म्हणून त्याचा पाय खेचा, ही मनुवादी प्रवृत्ती आहे. प्रतिमा मलिन करणे, चारित्र्य हनन करणे, इमेज खराब करणे, या सगळ्यातून आपण बाहेर पडा आणि आपण एक लक्षात घ्या की आम्ही बौद्ध धर्मी आहोत. ते बोलले की अस्तित्वाची लढाई, ही आपल्या अस्मितेची लढाई आहे. हे काही आपल्या पायातले बोट चप्पल जे पक्ष संघटनेचे, राजकारणाचे, धार्मिक, सामाजिक ते सगळे बाहेर काढा. हे इथे चालणार नाही. इथे एकच झेंडा चालेल धम्मध्वज, इथे एकच चालेल निळा ध्वज. बाबासाहेब आंबेडकर भगवान गौतम बुद्धांचा विचार इथे चालणार आहे. त्याच्यामुळे आम्ही लोक जे आहे या समन्वय समितीमध्ये नसणार, एखाद्या समितीमध्ये आम्ही नसणार. की या ठिकाणी जे आहे की पूर्णपणे अशी जबरदस्त शक्ती, ते ऑटोमॅटिकली ते जे आहे ना ते अशी शंभर शंभर जळगावले मोर्चे काढले आम्ही खूप, कधी लाईनने मोर्चे काढले नाही, हजारो लोक असे पुढे राहायचे आणि त्याच्यानंतर वगैरे जे आहे ते सगळ्या गोष्टी व्हायच्या. अशा पद्धतीचे मोर्चे झाले पाहिजे. आणि महिलांना द्या ना प्राधान्य, आपल्या आया बहिणी आहेत त्या, द्या त्यांना प्राधान्य. भिक्षू संघासोबत त्यांना राहू द्या ना. काय गरज आहे धार्मिक, सामाजिक, राजकीय नगरसेवक आम्ही तुम्ही, आम्हाला अजिबात त्याच्यामध्ये इंटरेस्ट नाही आहे. म्हणून आमचा बाडा आहे, आम्ही बाळा पवारचा आदेश मानू. आमचा समितीचा अध्यक्ष आहे, आमच्या समितीचा अध्यक्ष जर आम्हाला म्हणेल की बसा तर आम्ही बसू, उठा तर उठू. तसा बौद्ध समाज व्हा की जर आपल्या या मोर्चामध्ये जर तुम्ही लोक पुढे पुढे जर कराल, मी असो तुम्ही असो, कोणीही पुढे यायची गरज नाहीये. ठरलं आहे ना त्या पद्धतीने यांनी बी चांगलं सांगितलं. भारतीय बौद्ध महासभेत मातृसंस्था आहे आपली, धार्मिक संस्था आहे, बाबासाहेबांनी जन्माला घातली संस्था आहे, समता सैनिक दल आपली आहे, आणि बाकीच्या आंबेडकरवादी, संविधानवादी, आरक्षणवादी सगळ्या संघटना आपल्या. हा मोर्चा हिंदू विरुद्ध नाही, हिंदू विरुद्ध बौद्ध असा मेसेज जाता कामा नये, कारण आपण ही निवडणुका लढवतो.
यस
राजकारणामध्ये आपल्याला ते लोक मतदान करतात. एस सी हिंदू आहेत, बाबासाहेबांनी त्यांना आरक्षण दिलं. एस टी हिंदू आहे, बाबासाहेबांनी त्यांना आरक्षण दिलं. ओबीसी हिंदू आहे, बाबासाहेब आंबेडकरांनी आरक्षण त्यांना दिलं. बाबासाहेब आंबेडकरांनी महिलांना संपूर्ण अधिकार, हक्क दिले, तेही महिला संपूर्ण देशातले हिंदू आहेत. सांगायचा मुद्दा आहे की बाबासाहेब आंबेडकरच हिंदू उद्धारक होते, हिंदू कल्याणकर्ते होते. पण त्यांनी नागपूरला संघभूमीकडे जायचं की दीक्षाभूमीकडे जायचं, ते नागपूरच्या दोन टोका आहेत, एक दुश्मनाचं टोक संघभूमी आणि दुसरं टोक आहे दीक्षाभूमी. ते दीक्षाभूमीकडे गेले. तर त्या पद्धतीने या सर्व हिंदू बंधू आमचे आहेत. म्हणून ही जी लढाई आहे या पंड्यांच्या विरुद्ध आहे. हे जे शेंडीवाले आहे, हे अँटिनावाले आहे, हे जे मनुवादी आहे, हे लोक या लोकांचा वापर करून हिंदूंचा कधी मुस्लिमांच्या विरुद्ध उभं करतात, कधी बौद्धांच्या उभं विरुद्ध उभं करतात. आणि हे हिंदू जे आहे यांची मित्र शक्ती आहे, ही आरक्षणवादी शक्ती आहे. म्हणून सर्व आंबेडकरवादी, संविधानवादी आणि आरक्षणवादी सगळं मित्र शक्ती एकत्र या. कोण छोटा कोण मोठा हे सगळं काढून द्या.